नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो आपलं. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन जाहिरात घेऊन आलेलो आहे मित्रांनो, ते पण अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. बघा, पंचशील विद्यालंकार शिक्षण संस्था वाशिमची जाहिरात आहे मित्रांनो. धार्मिक अल्पसंख्याक शैक्षणिक दर्जा प्राप्त अशी संस्था आहे मित्रांनो. राष्ट्रीय विद्यालय मसला खुर्द, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. वाशिमची जाहिरात आहे मित्रांनो. सहाय्यक शिक्षकाचं पद आहे मित्रांनो. बघा, 6 ते 8साठी मित्रांनो. HSC D.Ed बघा, HSC D.Ed, HSC CTEd बघा. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य मित्रांनो. तुम्हाला TET किंवा CTET सुद्धा अनिवार्य आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, या ठिकाणी दिलेलं तुम्हाला दुसरी पात्रता आहे, म्हणजे आपल्याला CTET लागणार मित्रांनो. त्यानंतर TET सुद्धा लागणार. त्यानंतर याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला दिले बघा HSC ATD मित्रांनो, हे शिक्षक पात्रतासाठी मित्रांनो. बघा, HSC ATD सुद्धा किंवा BSc B.Ed मित्रांनो ऑब्लिकमध्ये दिलेला आहे. अनुदानित प्रकारे मित्रांनो बघू शकता. अनुदानित वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार राहतील मित्रांनो. मानधन तत्वावरती एक पद आहे मित्रांनो. बघा, त्यानंतर बघा, सहाय्यक शिक्षकाचे पद आहे मित्रांनो 9 ते 10साठी मित्रांनो. बघू शकता, BSc B.Ed, BSc B.Ed बघा, याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला BSc B.Ed दिलेलं आहे. गणित किंवा मित्रांनो सायन्ससाठी दिलेले, BA B.Ed सुद्धा दिलेलं आहे. बघा, BA B.Ed सुद्धा दिलेलं आहे. इंग्रजी अनुदानित प्रकार मित्रांनो बघू शकता. अनुदानित शाळा आहे मित्रांनो, एक जागा आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, मुलाखतीचा स्थळ दिलेला आहे रेखाताई राष्ट्रीय विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाशिम, तालुका जिल्हा वाशिम आहे मित्रांनो. मुलाखतीची दिनांकसुद्धा दिलेली आहे, गुरुवार 31 जुलै 2025 सकाळी ठीक मित्रांनो 11 ते 3 वाजेच्या दरम्यान हे मित्रांनो. वरील पदाकरिता इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस मूळ कागदपत्रासह मित्रांनो स्वखर्चाने तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघा, 9 ते 10साठी सुद्धा आहे आणि 6 ते 8साठी मित्रांनो. या ठिकाणी 9 ते 10साठी मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याच प्रकारे तुम्हाला TET CETची गरज नाही मित्रांनो, पण तुम्हाला 6 ते 8साठी TET CETची गरज आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो तुमच्याकडे जर CET TET असेल मित्रांनो तर 6 ते 8साठी अप्लाय करा. ज्यांच्याकडे CET TET नाही आहे मित्रांनो त्यांनी सॉरी मित्रांनो TET CTET जर नसेल मित्रांनो तर त्या ठिकाणी तुम्ही इथे अप्लाय करा मित्रांनो 9 ते 10साठी मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो.
नेक्स्ट आहे मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी बघा, महात्मा गांधी विद्यालय करमाळा, बघा तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. सोलापूरची जाहिरात आहे मित्रांनो. 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी तुम्हाला BA 12वी ऑब्लिकमध्ये BA ऑब्लिकमध्ये BCom आहे, BSc आहे. पण मित्रांनो तुम्हाला MSCIT आणि इंग्रजी व मराठी टायपिंग 30-40 तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. पदाची संख्या 2 दिलेली आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरी वाईजसुद्धा दिले. HC 1, SC 1, ST 1 आहे, विजय 1 आहे मित्रांनो, OBC 1 आहे आणि SBC 1 आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यक उच्च माध्यमिक बघा HSC किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर लागतो मित्रांनो. पदाची संख्या 2 आहे मित्रांनो, बघू शकता. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यकाचं माध्यमिकसाठी मित्रांनो बघा HSC आणि कोणत्याही शासकीय शाखेचा पदवीधर लागतो मित्रांनो. बघा या ठिकाणी जागासुद्धा आपल्याला दिलेलं आहे, सॉरी मित्रांनो, कॅटेगरी वाईज दिले मित्रांनो जागा. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा तरी पात्र उमेदवारांनी सोमवार दिनांक 28/7/2025 रोजी ठीक तुम्हाला 10 वाजता महात्मा गांधी विद्यालय करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे मुलाखती स्वखर्चाने स्वहस्ताक्षरामध्ये अर्जासोबत मूळ कागदपत्र व त्यांच्या एक छायांकित प्रतीसह उपस्थित राहायचं मित्रांनो. टीप अशी मित्रांनो की तुम्हाला संगणक ज्ञानसुद्धा आवश्यक आहे मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत द्या मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. त्याच्यानंतर बघू मित्रांनो, Allama Iqbal education and welfare society Aurwada संचालित आहे मित्रांनो. बघा doctor Allama Iqbal high school and junior college Kurundwad या शासनमान्य 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. माध्यमिक व उच्च माध्यमिक उर्दू माध्यमिक मित्रांनो विद्यालयात खालील काही पदे भरायचे. बघा मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला उर्दू माध्यम मित्रांनो, ज्यांचं उर्दूमध्ये झालेलं आहे मित्रांनो त्यांच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा या ठिकाणी BA किंवा MA B.Ed दिलेला आहे, बघू शकता. TET पात्र आवश्यक आहे मित्रांनो. विषय इंग्रजी मित्रांनो आणि विभाग आहे मित्रांनो माध्यमिकसाठी बघू शकता. या ठिकाणी पदाची संख्या बघू शकता मित्रांनो, पदाची संख्या 1 आहे मित्रांनो, शिक्षण सेवक लागू आहे. त्यानंतर बघा BA B.Ed किंवा MPEd मित्रांनो इथं दिलेलं आहे, बघू शकता. MA किंवा MA Hindi किंवा MA English लागतं मित्रांनो. उच्च माध्यमिकसाठी बघा शिक्षण सेवकाचे एक पद मित्रांनो. या ठिकाणी कोणत्याच प्रकार तुम्हाला TET किंवा CTETची आवश्यकता नाही मित्रांनो, उच्च माध्यमिकचं पद आहे मित्रांनो.
बघा, इथे नोट दिलेली, दोन्ही पदासाठी महिला शिक्षकांना प्राधान्य राहील मित्रांनो. बघा मित्रांनो, जर महिला जर असेल मित्रांनो, त्यांच्याकडे जर ही पात्रता असेल त्यांच्यासाठी प्राधान्य आहे मित्रांनो. इच्छुक पात्र उमेदवारांनी शनिवारी तुम्हाला 26 जुलै 2025 रोजी सकाळी ठीक तुम्हाला 10 वाजता आपल्या मूळ कागदपत्र व छायांकित प्रतीसह तुम्हाला शाळेच्या कार्यालयात स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्हाला 26 तारखेला तुम्हाला मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. 10 वाजता तुम्हाला तुमचे मूळ डॉक्युमेंट आणि छायांकित प्रतीसह तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. विशेष म्हणजे मित्रांनो, महिला जर असेल मित्रांनो तर महिलासाठी चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, कारण की त्यांनी सांगितलेलं आहे की वरील जे पद दिलेले ते महिला आणि शिक्षकांसाठी प्राधान्य आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी स्थळ दिलेलं आहे doctor Allama Iqbal high school and junior college, Kurundwad, बघा तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर आहे. या ठिकाणी तुम्हाला स्थळसुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. नेक्स्ट आहे मित्रांनो, बघू शकता वाल्मिकी सेवाभावी संस्था भोकर संचालित मित्रांनो, कैलासवासी लक्ष्मणराव घिसोवाड हायस्कूल, भोकर, तालुका भोकर, जिल्हा नांदेडची मित्रांनो. बघा, सहशिक्षकाचं एक पद हे मित्रांनो बघू शकता. BSc B.Ed लागतं मित्रांनो, ओपनसाठी EWS आरक्षण. बघा, वरील हायस्कूलमध्ये 100% अशी अनुदानित रिक्त पद भरणे आहे, तरी पात्र उमेदवारांनी 25 जुलै 2025 रोजी ठीक 11 वाजता नेहा कॉम्प्लेक्स, किनवट रोड, भोकर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड या ठिकाणी स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, नांदेडची जाहिरात आहे मित्रांनो. बऱ्याचशा लोकांनी कमेंट्स केले होते नांदेडची जाहिरात आहे, तर नांदेडची जाहिरात आहे मित्रांनो. बघू शकता BSc B.Edचं पद आहे मित्रांनो, ओपनसाठी मित्रांनो. त्या ठिकाणी म्हणजे ओपन म्हणजे मित्रांनो EWSसाठी दिलेलं आहे. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही जर EWS जर सर्टिफिकेट असेल मित्रांनो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही तुमचा मुलाखत द्या मित्रांनो. बघा, या ठिकाणी कोणत्याच प्रकारे तुम्हाला TET किंवा CTETचा उल्लेख केलेला आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी दिले आपलं अनंत प्राथमिक आश्रमशाळा, रावसाहेब पाटील माध्यमिक आश्रमशाळा व अहिल्यादेवी होळकर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, बाबुळगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोलीची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे खालीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पात्र धारक उमेदवारांनी 22 जुलै 2025 मंगळवार रोजी ठीक तुम्हाला 10 वाजता मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. वरील संस्था ही इतर मागासवर्गीय मागास बहुजन कल्याण महाराष्ट्र राज्य विभागांतर्गत चालवण्यात येते असून 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. 100% अशी अनुदानित शाळा आहे. या ठिकाणी बघा, प्राथमिक शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. HSC BA B.Edचं पद आहे मित्रांनो. TET तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. पदाची संख्या बघू शकता 3 हे मित्रांनो. या ठिकाणी माध्यमिक शिक्षण सेवकाचं सुद्धा आहे मित्रांनो. BSc B.Ed लागतात मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला TETचे उल्लेख नाही मित्रांनो. पदाची संख्या 1 दिलेली आहे.
त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षक सेवकाचं पण मित्रांनो BSc B.Ed, sorry, MSc B.Ed या ठिकाणी MSc B.Edचं फिजिक्स एक जागा आहे मित्रांनो. MSc B.Ed केमिस्ट्रीसाठी सुद्धा एक जागा आहे मित्रांनो. अशा दोन जागा आहे मित्रांनो. उच्च माध्यमिक स्वयंपाकीसाठी सुद्धा बघा HSC लागतात मित्रांनो. बघा, स्वयंपाकाचं सुद्धा पद दिलेलं आहे मित्रांनो, एक जागा आहे, बघू शकता. ते पण मित्रांनो इतर मागासवर्गीय OBCसाठी जागा आहे मित्रांनो स्वयंपाकी. त्याच्यानंतर बाकीचं तुम्हाला SEBC हे मित्रांनो, EWS हे अनुसूचित जमातीसाठी मित्रांनो, NTBसाठी बघू शकता. तर हे एवढे कॅटेगरी जर मित्रांनो, जर तू कॅटेगरीचे असताल मित्रांनो, तर त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच मुलाखतीसाठी हजर व्हा मित्रांनो. ते मुलाखती तुम्हाला या ठिकाणी दिले. अहिल्यादेवी होळकर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, बाभुळगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणी मित्रांनो नक्कीच तुम्ही हजर राहून तुम्ही मुलाखत द्या मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा मित्रांनो, अशाच काहीतरी आपल्यासाठी एक नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या मित्रांना मित्रांनो जेवढं असेल मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही शेअर करा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या मित्राचा काहीतरी फायदा झाला पाहिजे मित्रांनो. तर बघू मित्रांनो आपण नेक्स्ट जाहिरात मित्रांनो. उद्या तुमच्यासाठी एक स्पेशल तुमच्यासाठी पुन्हा अल्पसंख्याक शाळेची जाहिरात घेऊन येईन मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो या ठिकाणी मी व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. धन्यवाद.